शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जालन्यानंतर शहरात जोरदार जाहीर सभा होणार आहे. लोकसभा निवडणूक 2024 करिता 13 मे रोजी मतदान होत असून प्रचार शिगेला पोहोचला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जालना येथे डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारासाठी दुपारी 2 वाजता डॉक्टर फ्रेझर बॉईज शाळेच्या मैदानावर सभा झाली. त्यानंतर सायंकाळी 6 ते 7 दरम्यान चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारासाठी मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर जाहीर सभा होणार आहे. या सभेस हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित राहतील यात शंका नाही.
काय आता सध्या? राजा?
ओले.
हा, ते झाला एवढा.